खूप थकलेला दिसतोस आज, जगाशी नाही तर स्वतःशीच भांडून आला आहेस ना माझ्या लाडक्या बाळा. शांतपणे ये आणि असा माझ्यासमोर येऊन बस. थोडा वेळ शांत हो. हा जो धावपळीचा संसार आहे ना, तो 2 मिनिट बाजूला ठेव आणि फक्त माझ्या शब्दांकडे लक्ष दे. लोक म्हणतात स्वामी प्रसन्न होत नाही, पण मी तुला विचारतो, तू कधी स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न केलास का? तुझ्या आत जो आत्मा आहे त्याचं आणि माझं नातं रक्ताच्या नात्यापेक्षाही जुनं आहे. तू पडण्याआधी मी माझा हात तुझ्या खाली धरलेला असतो, हे तुला कधी जाणवलं का? तुला वाटतं की तुझं नशीब खराब आहे, पण माझ्या लाडक्या बाळा, नशीब हे हाताच्या रेषांमध्ये नसतं, ते तुझ्या कर्मात आणि माझ्या शब्दांवरील विश्वासात असतं. आज तुला जे अपयश वाटतंय ती प्रत्यक्षात मी तुला मोठ्या संकटापासून वाचवण्यासाठी दिलेली एक छोटीशी ठेच आहे. तू म्हणतोस माझंच का? मी म्हणतो तुलाच का नाही? कारण मला ठाऊक आहे हे संकट पेलण्याची ताकद फक्त आणि फक्त तुझ्यात आहे आणि ती ताकद देणारा मी तुझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या लाडक्या बाळा, चिंता करणं सोड. तू चिंता करतोस म्हणजे तुला माझ्या अस्तित्वावर शंका आहे का? जो चिमणीच्या पिल्लालाही अन्नाचा दाणा शोधून देतो तो तुला उपाशी झोपवेल का? मुळीच नाही. तू फक्त तुझे हात श्रद्धेने जोड आणि पाय कर्माच्या वाटेवर चालू दे, बाकीचं मी बघून घेईन. तुझ्या मनात खूप गोंधळ आहे ना? उद्या काय होईल? मुलांचं कसं होईल? पैशाच काय? अरे, ज्याने आजचा दिवस तुला सुखरूप दाखवला तो उद्याचा दिवसही सोन्याचा करेल. तू फक्त वर्तमान जग. माझ्या नामात अशी जादू आहे की मोठमोठ्या वादळांची दिशाही झुकते. फक्त एकदा मनापासून स्वामी म्हणून हाक मारून बघ. आजपासून एक नियम कर, रात्री झोपताना तुझी सगळी दुःख, तुमचे सगळे प्रश्न माझ्या चरणाशी वाहून टाक आणि सकाळी उठल्यावर एक नवा विश्वास घेऊन कामाला लाग की माझे स्वामी माझ्यासोबत आहे. मग बघ बघ अशक्य गोष्टी कशा शक्य होतात. माणसं तुझी साथ सोडतील, सावली सुद्धा अंधारात साथ सोडते, पण मी तुझ्या श्वासात आहे. तू चुकलास तरी मी तुला सावरणार, कारण तू माझ लेकरू आहेस. रागवू नकोस, चिडू नकोस, कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नकोस. फक्त प्रेम वाट, कारण प्रेमाच्या भाषेतच मी तुला भेटणार आहे. तुझ्या डोळ्यातील अश्रूंची किंमत मला ठाऊक आहे, आता ते वाहू देऊ नकोस. हसून या जगाला दाखवून दे की तुला साथ देणारा स्वतः अक्कलकोटचा राजा आहे. विश्वासाचा दिवा लावून ठेव, प्रकाशाची जबाबदारी माझी.
माझ्या लाडक्या बाळा, तुला जर खात्री असेल की मी सदैव तुझ्या सोबत आहे तर आत्ताच कमेंटमध्ये स्वामी मी फक्त तुमच्याच आहे असं नक्की लिही. आता निर्भय होऊन जग. मी कायम प्रत्येक क्षणी तुझा श्वास बनून तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.